भुसावळ तालुक्यातील वरणगाव शहरात अक्सानगर भागात रस्त्याची दुरावस्था, घाणीचे साम्राज्य, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. त्या ठिकाणी नगरपरिषदचे मुख्य अधिकारी यांनी पाहणी केली, त्यावेळी नागरिक संतप्त झाले होते. आम्ही नगरपरिषद कर भरतो व आम्हाला सुविधा का मिळत नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी मुख्याधिकारी राऊत यांना विचारणा केली आहे. वारंवार लेखी तक्रारी व वारंवार सांगून सुद्धा कामे होत नसल्याने नागरिक नाराजी व्यक्त करीत आहेत. पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, घाणीचे साम्राज्य पसरल्यामुळे साथीचे आजार पसरू शकतात, मोठ्या संकटांना समोर जावे लागेल, म्हणून तात्काळ उपाययोजना करून आमच्या समस्या सोडाव्या, अशा प्रकारची नागरिकांनी नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. या प्रसंगी शेख आसिफ, शेख हुसेन, अमजद खान, हयात खान, इम्रान शेख, कादर अजुद्दीन, हनीफ खान, सहील खान, युनू शेख, सईद खाखलेखा यांनी अक्सा नगर परिसरातील परिस्थिती समोर आणली आहे, तरी नगर परिषद काय कारवाई करते याकडे लक्ष लागले आहे.